बिहार येथील महाबोधी बुद्ध विहार हे बौद्ध समाजाच्या ताब्यात देण्यात यावं यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून बौद्ध समाजाचं आंदोलन सध्या संपूर्ण जगभरात सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. बदलापूर शहरात देखील या 9 मार्चपासून हे आंदोलन सध्या सुरू आहे. आपण बघू शकता की भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून हे आंदोलन सुरू आहे. अनेक आंदोलक या ठिकाणी 9 मार्चपासून आंदोलन करतायत. अनेक महिलांची या ठिकाणी उपस्थिती आहेत. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, 9 मार्चपासून तुम्ही आंदोलन करताय, काय अधिक माहिती?
या ठिकाणी सर्वप्रथम मी लोकपाल न्यूज चॅनलचं हार्दिक स्वागत करतो. आमचा जो आवाज आहे तुम्ही देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणार. हे जे आंदोलन आहे भारतीय बौद्ध महासभा बदलापूर शहर शाखा, शहर शाखेअंतर्गत ग्रामीण आणि सर्व वार्ड शाखा यांच्या पदाधिकारी आणि तमाम बौद्ध अनुयायी यांच्या माध्यमातून हे आंदोलन आम्ही आज हा चौथा दिवस आहे. धरणे आंदोलन आळीपाळीने आम्ही या ठिकाणी करत आहोत. आमच्या आंदोलनाचा मुख्य हेतू म्हणजे बुद्धगया मुक्ती आंदोलनाला समर्थन म्हणून आम्ही हा आंदोलन उभं केलेलं आहे. बिहार राज्यातील गया जिल्ह्यामध्ये जे महाबोधी महाविहार ज्या ठिकाणी सिद्धार्थ गौतमांना संबोधी प्राप्त झाली, ते इनलाईट झाले आणि त्या ठिकाणी त्यांना दुःखमुक्तीचा मार्ग त्यांनी जगाला दाखवला, ते महाबोधी महाविहार आजही बौद्धांच्या ताब्यात नाही आहे. तर ते संपूर्णपणे तिथलं मॅनेजमेंट, तिथली व्यवस्था ही बौद्ध अनुयायांच्या ताब्यात यावा यासाठी आम्ही हे लक्षवेधी धरणे आंदोलन गेल्या 4 दिवसापासून बदलापूरमध्ये राबवत आहोत.
गेले 9 मार्चपासून तुम्ही आंदोलन करतायत. बदलापूर शहरातल्या कुठल्या राजकीय पदाधिकाऱ्यांनी किंवा बौद्ध समाजाच्या कुठल्या नेत्यांनी भेट दिली का आंदोलनाला?
या ठिकाणी वेळ प्रसंग काढून ज्या ज्या राजकीय पक्षातील नेत्यांना किंवा बौद्ध राजकीय नेत्यांना वेळ भेटत आहे त्या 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 पद्धतीने वेळ देत आहे. परंतु आम्ही देखील सर्व पक्ष त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीपासून ते बहुजन समाज पार्टीपर्यंत, वंचित बहुजन आघाडीपासून ते RPI Athawale गटापर्यंत सगळ्या आमच्या नेत्यांना व इतर पक्षातील नेत्यांना आम्ही हीच विनंती करू का तुम्ही तुमच्या लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये, विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये तुम्ही आमच्या बौद्धांचा हा मुद्दा सभागृहामध्ये मांडा आणि बुद्धगयाला मुक्त करा, बुद्धगयाला मुक्त करा.
1949चा जो कायदा आहे तो सुद्धा रद्द करण्याची मागणी तुम्ही केली आहे, त्या कायद्याबद्दल काय माहिती आहे?
हा जो 1949चा जो कायदा आहे तो फारच अन्यायकारक आहे बौद्धांवर आणि फारच त्या कायद्याला संविधान लागू झाल्यानंतर त्या कायद्याला काही अर्थ उरत नाही. 1949चा जो कायदा आहे तो पूर्णपणे बिहार राज्याचा आहे आणि जर बिहार राज्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी जर मनावर घेतलं आणि त्यांची इच्छाशक्ती असेल तर तो कायदा त्या सभागृहामध्ये सहजपणे तो कालबाह्य आणि रद्द होऊ शकतो. तो कायदा अन्यायकारक कसा आहे मी आपल्या माध्यमातून तमाम माझ्या बौद्ध बांधवांना सांगू इच्छितो का त्या कायद्याच्या अंतर्गत जी बुद्धगया विहार व्यवस्थापन समिती आहे त्याच्यामध्ये एकूण 9 मेंबर असतात. त्या 9पैकी 4 बौद्ध भिक्षू, 4 पुरोहित, ब्राह्मण पंडित आणि तिथला जो एक त्या कमिटीचा जो अध्यक्ष नेमण्यात येतो तो गया जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून किंवा त्यांची स्वतःची नेमणूक त्या ठिकाणी होती. आणि त्याच पद्धतीने जर हे 4 बौद्ध अनुयायी किंवा बौद्ध भिक्षू त्या कमिटीमध्ये जर नसले तरीसुद्धा हे 5 लोक त्या कमिटीमध्ये असून त्या कमिटीचं कामकाज बघतात. म्हणजे त्या महाबोधी महाविहारामध्ये बौद्ध भिक्षू नसला तरी हे लोक त्या ठिकाणी कामकाज बघतात. तर हा अन्यायकारक कायदा आहे. आणि त्यामध्ये आणखी एक दुर्दैवाची गोष्ट म्हणजे, हास्यास्पद गोष्ट म्हणजे का त्या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी ज्या कमिटीवर अध्यक्ष म्हणून जाणार आहे तो अध्यक्ष जर गैर हिंदू असेल, ख्रिश्चन असेल, मुस्लिम असेल, जैन असेल, बौद्ध असेल, शीख असेल तर त्या व्यक्तीला त्या समितीचा अध्यक्ष बनता येत नाही. त्यासाठी अट आहे का तो अध्यक्ष हा हिंदूच पाहिजे. तर हा अन्यायकारक कायदा आहे, हा अन्यायकारकच नियम आहे. आमचा कुठल्याच समाजाशी, हिंदू असेल, जैन असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, कुठलेही आमचे बांधव असेल, आमचा कोणाशीही वैर नाही. मी याही पुढे जाऊन त्यांना आव्हान करतो, माझ्या हिंदू बांधवांना आव्हान करतो, जैन बांधवांना, ख्रिश्चन बांधवांना, मुस्लिम बांधवांना, शीख बांधवांना, तुम्ही आमच्यासोबत या, आमचा आवाज बुलंद करा आणि आमचं महाबोधी महाविहार जी भारताची शान आहे, जी भारताची आणबान शान आहे, ज्यावेळेला आपल्या भारताचे पंतप्रधान भारताबाहेर जाताना सांगतात मी बुद्धाच्या भूमीतून आलेला आहे, मी बुद्धपुत्र आहे, जेव्हा ह्या देशाच्या सर्वात श्रीमंत असलेल्या आमच्या भगिनी नीता अंबानी जेव्हा भारताबाहेर जातात ते सांगतात मी बुद्ध की भूमी से आई हूँ. मग जर ही बुद्धाची भूमी आहे, हा बुद्धांचा देश आहे, तर हे बुद्धांचं विहार किती दिवस तुम्ही बंदिस्त ठेवणार? गेल्या 1890पासून हे आंदोलन चालू आहे, परंतु आज हे आंदोलन थांबणार नाही. महाराष्ट्रातील बौद्ध अनुयायी हा जागृत झालेला आहे. जोपर्यंत महाबोधी महाविहार हे मुक्त होऊन पूर्णपणे बौद्धांच्या हातात येणार नाही, हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रासोबत देशभरामध्ये चालू असणार आहे. भारताच्या बाहेरून सुद्धा याला समर्थन मिळत आहे.
एकंदरीत आक्रमक पवित्रा बौद्ध समाजाने या ठिकाणी घेतला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यासोबतच 1949चा जो अन्यायकारक कायदा आहे तो देखील रद्द करण्याची मागणी सध्या जोर धरू लागली आहे. काही महिला आपल्यासोबत उपस्थित आहेत, काय अधिक माहिती द्या?
आदर्श वंदन सर्वांना, जय भीम. आज 10 दिवसात 16 तारखेपर्यंत ना, आज चौथा दिवस आहे आमचा. तर ह्या चौथ्या दिवसामध्ये आम्हाला दुसरं काही नको. जसं हिंदूचं हिंदूंना देतात तुम्ही, त्याचप्रमाणे आमचं बौद्धांचं आम्हाला बौद्धांचं ते. आम्हाला कुठल्याही जातीभेदीशी किंवा कुठल्याही राजकारणाशी किंवा कुठल्याही ह्याच्याशी आमचं काही घेणं देणं नाही. आम्हाला फक्त जे बाबासाहेबांनी आम्हाला दिलेले माहीत आहे आम्हाला, 56 साली बाबासाहेबांनी आम्हाला बौद्ध धर्माची दीक्षा दिली आणि त्यानंतर 1950 साली जे संविधान दिलं त्या संविधानामध्ये कायदा दिलेला आहे, त्या कायद्यानुसार आम्ही मागतोय. बाकी आम्हाला दुसरं काही नाही का बाबा तुमचं काय मंदिराच्या मध्ये ताबा पाहिजे का कुठल्या गोष्टीमध्ये ताबा पाहिजे असं कुठलंही आमचं काही नाही. फक्त आमचं एकच आहे, आमचं ते आम्हाला द्या, बाकी दुसरं काही नको आहे आम्हाला. कारण ही आमची बौद्धांची लढाई अस्मितेची लढाई आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी जे इतर बाजू असतील, OBC वाले असतील, कुठलेही दुसरे कास्टचे असतील, त्यांच्याशी आमचं काही नाही, परंतु त्यांना पण एक सांगणं आहे जसं आम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला साथ देतो, त्याचप्रमाणे तुम्ही देखील आमच्यासाठी तुम्ही साथ द्या आणि तुम्ही देखील उतरा, जेणेकरून आमचे ते आम्हाला मिळेल.
एकंदरीत जे आमचं आहे ते आम्हाला द्या अशी मागणी स्थानिक महिला आंदोलनकर्ता सध्या करताना आपल्याला पाहायला मिळते. ज्याप्रमाणे एका हिंदू मंदिरावर हिंदूंची कमिटी असते, मुस्लिम समाजाचं कुठलं मंदिर असेल तर त्यावर मुस्लिम धर्माची कम्युनिटी असते, तसं बौद्धांचं जे विहार आहे त्याच्यावर बौद्ध धर्माचीच माणसं असावीत अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे. अजून काही महिला आपल्यासोबत उपस्थित आहेत. काय माहिती आहे?
नमो बुद्धाय, जय भीम. मलाही असं वाटतं की ही जी लढाई आहे ही अस्मितेची आहे. जे आमचं आहे ते आम्हाला भेटलं पाहिजे. आज आपण एवढ्या वर्ष बघतो, आज तिथे बघा बुद्धांचं, जिथे बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली आज तिथे हिंदू लोकांनी बघा मंदिराचं सुद्धा स्थापन केलेलं आहे. तिथं पिंडदान करण्याची सुद्धा आता चालू केलेलं आहे. ते आपल्याला नको आहे. बुद्धांनी आपल्याला दुःखातून मुक्त कसं व्हायचं आहे ते शिकवलेलं आहे. त्यामुळं आपलं जे आहे ते आपल्याला मिळालं पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे. नमो बुद्धाय, जय भीम.
आम्हाला युद्ध नको, बुद्ध हवाय. बस एवढीच इच्छा आमची पूर्ण करा.
गेल्या 9 मार्चपासून हे आंदोलन सुरू आहे आणि अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या आंदोलनाला पाहत मिळत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी असू किंवा विविध राजकीय पक्षातील नेते असू द्या, ते देखील या आंदोलनाला भेट देत आहेत आणि सध्या अधिवेशन सुरू आहे. त्या अधिवेशनामध्ये ही मागणी मांडावी अशी मागणी देखील या आंदोलनकर्त्यांनी केली आहे. कॅमेरामॅन रोनक तडवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.